नमस्कार, मी शेखर निंबाळकर, मिशन पाचशे कोटी लिटर जलसाठा पाच पाटील टीमचा सदस्य आहे आणि आपण गेल्या दोन वर्षापासून या खुलताबाद तालुक्यातील कानडगाव, विरमगाव, खांडी पिंपळगाव, वडोद, येसगाव या गावांमध्ये सामाजिक संस्था, लोकांचा सहभाग च्या माध्यमातून जलबचतीचे काम करत आहोत. तर आज आपण कानडगाव, विरमगाव, खांडी पिंपळगाव, सुलतानपूर, भांडेगाव या चार गावांमध्ये या वर्षाचा कामाचा, जलबचतीच्या कामांचा शुभारंभ करत आहोत. तर हे जे जेसीबी मशीन आहे, हे मशीन आपल्याला रोटरी क्लब ऑफ चेंबूर मुंबई यांनी दिलंय तुमच्यासाठी आणि याला लागणारं डिझेल हे शेतकऱ्यांनी द्यायचंय आणि त्याला जे डिझेल लागतं ते साडेपाचशे रुपये तासाचं डिझेल लागणार आहे आणि ड्रायव्हरचा जेवणाचा खर्च पण तुम्ही द्यायचा आहे. आणि जे काम झालं तर कोणती कामं करता येतील, तर धरणातला गाळ टाक काढून घेता येईल, पांदी रस्ता आपण एकत्र येऊन करता येईल, त्याच्यानंतर शोषखड्डे करता येतील, बांधबंदिस्ती करता येईल, नाला खोलीकरण करता येईल. तर ही अशी की जी परमेश्वराचं पाणी या भागात पडणार आहे ते पाणी आपल्याकडेच अडवलं गेलं पाहिजे, आपल्याच गावातल्या लोकांना ते पाणी मिळालं पाहिजे. ही भूमिका आपले सुरेशराव आहेत किंवा जी जी मंडळी आपल्याशी जी मिशनशी जोडलेली आहे, डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण सर इथं येऊन भेट दिली होती मागच्या वर्षी. तर हे लोकांनी एकत्र येऊन काम करायचं याचं नाव मिशन आहे. तर या माध्यमातून आपल्याला हे काम करून घ्या, फक्त कुठला वाद होणार नाही, दोघं आजूबाजूचे शेतकरी एकत्र येऊन काम करतील, ही आमची मिशनची भावना असेल. आणि या वर्षी आपल्याकडे दोन महिन्याचा वेळ आहे, एप्रिल आणि मे. तर या दोन महिन्यामध्ये आपल्याला जेवढं चांगलं काम करून घेता येईल तेवढं काम आपण करून घेऊ. तुमच्या सगळ्यांच्या सोबत मिशन असेल, रोटरी क्लब चेंबूर असेल आणि अनेक सामाजिक संस्था आपल्याला मदत करणार. तर आपण या कामाला आता शुभारंभ करू. मी सुरेशरावांना दोन मिनिटं गावाच्या वतीने दोन शब्द त्यांनी बोलावं अशी विनंती करतो.
बऱ्याच शेतकऱ्याचं पन्नास टक्के बचत आहे. आपण कुठला रोड करायचा असला तरी आपल्याला बाराशे रुपये प्रति घंटा लागतो, तिथं आपल्याला सहाशे लागणार आहे, साडेपाचशे लागणार आहे. असं प्रत्येकानं या घंट्याची पुरेपूर चांगल्या रीतीने फायदा घ्यायचा आणि निसर्गाचं जे पाणी खाली जाईल, कुठं पाणी अडवतील, कुठं गावप्यारा काढता येईल, कुठं बांधबंदिस्त करता येईल, याची सर्वांनी पुरेपूर आणि एकदा एक संगनमत व्यवस्थित सर्वांनी एक रूपाने काम करून घ्यावं. आणि मी सरांचे सर्व गावकऱ्याच्या वतीने खूप खूप आभार मानतो.